बदलापूर शहर चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरणानं हादरलेलं असतानाच आता बदलापूर साऊंड असोसिएशनने येत्या दहीहंडीला डीजेची कामं रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे बदलापूर साऊंड असोसिएशनने याबाबतचा निर्णय स्टेशन परिसरात बॅनर लावून जाहीर केला शहरात इतकी गंभीर घटना घडलेली असताना दहीहंडीला डीजे लावून गाणी वाजवणं चुकीचं असून त्यामुळेच यंदा आम्ही ची कामं रद्द साउंड साऊंड असोसिएशन संग्राम गोरे यांनी सांगितलं आहे पीडित मुलीला म्हणून तसंच झालेल्या घटनेचा निषेध म्हणून हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय नक्कीच दरवर्षीप्रमाणे आपण दहीहंडी जसं का तुम्ही बघत आहात दरवर्षीप्रमाणे आपण दहीहंडी मोठ्या उत्साहात आपण साजरी करत असतो पण जसं आपल्याला माहिती आहे तेरा तारखेला जे आपल्या बदला ता बदलापूरमध्ये जे नृत्य घडलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही येत्या दहीहंडीला आम्ही सर्व बदलापूरचे व्यावसायिक साऊंड व्यावसायिक आम्ही येत्या दहीहंडीला आम्ही कुठलंही काम घेणार नाही होत दहीहंडीचं दहीहंडी आम्ही ही रद्द करत आहोत आणि ती साऊंडमुक्त आम्ही ही करणार आहोत जेणेकरून त्या चिमुकलीला आम्ही सपोर्ट करतो आहे यातून आम्ही या माध्यमातून आपल्याला कळवतो आहे आणि एक बदलापूरकर म्हणून आम्ही कुठल्याही ठिकाणी जाऊन आम्ही ॲज अ बदलापूरकर जाऊन आम्ही कुठेच काम नाही करणार तर का तर आपण बदलापूरकर आहोत म्हणून आम्ही यावेळेस आमचा व्यवसायावरती नाही करणार